मित्रांनो, jilha nyayalay shipai हमाल आणि लिपिक पदासाठी टायपिंगसाठी पात्र असलेल्या उमेदवारांची यादी, सोबतच या ठिकाणी स्वच्छता आणि चापल्य चाचणीसाठी पात्र असलेल्या उमेदवारांची यादी लागलेली आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, हाय कोर्ट ऑफ बॉम्बे बघू शकता, District Court Recruitment 2023 list of the candidate eligible for the cleaning and बघू शकता आर्टिन्युअस टेस्ट. तर अशा प्रकारे ही माहिती देण्यात आलेली आहे. तर बघू शकता, कोर्ट नेम डिस्ट्रिक्ट बघू शकता, एक minute, court name district court Ahmednagar, हे अहमदनगरचं आहे. त्याच्यानंतर खाली या ठिकाणी जर ही PDF बघितली तर या ठिकाणी ही PDF किती पानांची आहे? तर 181 पानांची आहे आणि एकूण किती जिल्ह्यांची आहे, सर्व जिल्ह्यांची माहिती देण्यात आलेली आहे. जशा प्रकारे खाली येईल तशी या ठिकाणी बघू शकता, डिस्ट्रिक्ट कोर्ट ऑफ अकोला, अशा सर्व या ठिकाणी लिस्ट तुम्हाला देण्यात आलेल्या आहेत. एकच लिस्टमध्ये सर्व जिल्ह्यांची नावे ॲड करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये या ठिकाणी वेगवेगळी जी या ठिकाणी क्लिनिंगची लिस्ट आहे, हमाल, शिपाई आणि हमालची ही लिस्ट आहे आणि जी दुसरी लिस्ट आहे लिपिकसाठी पात्र असलेल्या उमेदवारांची यादी आहे. दोनही याद्या तुम्हाला आपल्या YBD academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटून जातील. तर तुम्ही या ठिकाणी जर विचार केला तर डिस्ट्रिक्ट कोर्ट अकोला, तर बघू शकता पोस्ट पिऊन आणि हमाल. तर या ठिकाणी बघू शकता सिरियल नंबर दिलेला आहे, रोल नंबर दिलेले आहेत, कॅन्डिडेटचे नाव देण्यात आलेले आहे आणि त्यांचे मार्क्स या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे स्वच्छता आणि चापल्य चाचणीसाठी पात्र असलेल्या उमेदवारांची यादी लागलेली आहे. तर अमरावतीचे बघू शकता लिस्ट बघू शकता. तर या ठिकाणी टॉपर बघू शकता, अमरावतीचे 29, 28 अशा प्रकारचे आहेत. अशा प्रकारे सर्व जिल्ह्यांच्या याद्या तुम्हाला आपल्या YBD academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटतील. म्हणजे मित्रांनो, सर्वच्या सर्व सर्व एकाच PDFमध्ये सर्व शिपाई आणि हमालची जी यादी आहे याच्यामध्ये सर्व एकाच लिस्टमध्ये सर्व जिल्ह्यांच्या याद्या आहेत, सर्व जिल्ह्यांची नावे आहेत, ते लक्षात घ्यायचं आहे. हा PDF तुम्हाला आपल्या YBD academy Telegram ग्रुपवरती भेटेल आणि जो टायपिस्टचा आहे, लिपिकचा आहे, तो देखील लिस्ट आपल्याला तुम्हाला आपल्या YBD academy या टेलिग्राम ग्रुपवरती बघायला भेटेल मित्रांनो. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.